नमस्कार पब्लिक, ओम काळेश्वरी सर्वांना. आम्ही निघालो आहे मच्छिंद्रनाथांच्या दर्शनाला. खूप दिवसापासून बाबांना जायचं चालू होतं, पण कधी योगच आला नाही. त्याच्यामुळे लवकर लवकर येऊन शिर्डीत नाश्ता करून घेतला. नाश्ता करून झाल्यावर आम्ही परत निघालो आहे पुढं. खूप दिवसानंतर गाडीवर बसलो होतो, त्याच्यामुळे ना सारखा मोठ्या गाडीत फिरू फिरू पार कंटाळा आला भाऊ. त्याच्यामुळे म्हणलं आज छोटी गाडी घेऊन जाऊ. त्याच्यात खूप ऊन होतं, लई त्रास होत होता उन्हाचा. त्याच्यामुळे ना थोडासा आहे ना बसून व्हिडिओ व्हिडिओ घेतले, आराम केला थोडासा. मग पुन्हा आपण निघालो आहे पुढं. तिथून काय 7 किलोमीटर राहिले होते बाबांचं मंदिर. मग आलो पुढं, बाबांचं मंदिर बघितलं, एक नंबर वाटत होतं नाही का. असं वाटत होतं कधी मध्ये जाईन आणि कधी बाबांचं दर्शन घेईन. पुढं आलो, बाबांचा गड दिसला. थोडासा बाबांना आवाज बिवाज दिला नाही का, बाबा आलोय आम्ही. <laughs> त्याच्यानंतर आतमध्ये येऊन आहे ना बाबांना बघून एकदम प्रसन्न वाटत होतं नाही का. इथं आलं ना भाऊ, ही फिलिंग कुठंच नाही हा. एक नंबर वाटत होतं डायरेक्ट नाही का बाबांना बघून. खूप दिवसापासून बाबांकडे यायचं होतं काय पण आता. त्याच्यानंतर बाहेर आलो, बाहेर मंदिराचा थोडासा व्हिडिओ वगैरे घेतला. आपण काय ब्लॉगर नाही बरं का भाऊ, पण आपण आता ट्राय करतोय फक्त, बाकी काहीच नाही. त्याच्यानंतर पुढं बाहेर येऊन थोडेसे व्हिडिओ वगैरे घेऊन थोडंसं हे आमचं येड्याला नुसतं फोटो काढ फोटो काढचं येडे फक्त. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिराचं दर्शन घेतलं, बाहेर पारायण मंदिराचं दर्शन घेतलं. पारायण मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही आलो आहे बाबांपाशी. हत्तीच्या कानातून बाबांनी काढलं होतं. त्याच्यानंतर बाहेर येऊन थोडेसे व्हिडिओ वगैरे घेतले, फोटो घेतले. आता त्याच्यानंतर आम्ही निघालो आहे मायंबाला मच्छिंद्रनाथांच्या दर्शनाला. मच्छिंद्रनाथांच्या दर्शनाला जाऊ म्हटलं, त्याच्या आधी परत एखादा फोटो बिकडो आणू म्हटलं. मग फोटो बिटो काढला, परत निघालो आहे आम्ही मच्छिंद्रनाथांना. मच्छिंद्रनाथांना पुढं आलो, थोडंसं बाबांना परत आवाज बिवाज दिले नाही का, मच्छिंद्रनाथ महाराज की जय. पुढं येऊन मस्तपैकी परत मग आलो बाबांच्या समाधीपाशी आलो. तिथं येऊन बाहेर या मंदिरांचं दर्शन वगैरे घेतलं सगळ्यांचं, नवनाथांचं. परत त्याच्यानंतर आलो आम्ही पुढं, मग मंदिरात आलो, बाबांची समाधी दिसली. समाधीचे पहिले त्यांनी पहिले दर्शन आतमध्ये ठेवलेले होते, जवळ जाऊन द्यायचे बाबांच्या. आता पण लईच लांब केलं आहे त्यांनी गेट, आणि आता तर म्हणता डायरेक्ट बाहेरच जाणार आहे. म्हणलं बाबो, मग बाहेर येऊन एवढे पैसे बघून आमचा मित्र लई फाफाळला होता. तो म्हणतो बाबा आम्हाला पण द्या. <laughs> म्हणलं देईल देईल, तू काम कर बेटा. त्याच्यामुळे मग बाहेर आलो, इथं फ्री वाटप चालू होती मग त्याच्यानंतर आम्ही आलो राहत्यात राहत्यात येऊन कटिंग वगैरे केली. म्हटलं आता चला घरी जाऊ, लय टाईम झाला म्हटलं. त्याच्यानंतर आलो बाबांच्या पुण्यभूमीत, साईबाबांच्या पुण्यभूमीत. आम्ही इथेच राहतो, त्याच्यामुळे काय रोज खूप लांबून लांबून लोक येतात साईबाबांवर, साईबाबांना दर्शनाला. पण आम्ही रोज इथे खूप नशीबवान आहे आम्ही. 2-2 हजार किलोमीटरवरून लोक बाबांच्या दर्शनाला येत असतात. आणि पुढे येऊन आपल्या भावाने नवीन हॉटेल चालू केलं तर त्याला शुभेच्छा देताना.